नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, बबलू आणि सोहम झाडाच्या जवळ बसलेले असतात. सारंग व सावलीला एकत्र कसं आणायचं याची प्लॅनिंग करत असतात. सोहम म्हणत असतो, बघ ना बबलू, सावली वहिनी आणि सारंग दादा किती गोड आहेत आणि ते दोघंही एकमेकांपासून किती लांब राहतात, हे मला अजिबात बघवत नाही. मला असं वाटतंय कधी ते एकमेकांच्या जवळ येतील. आणि तेवढ्यातच मागून तिथे सखदेव, एकनाथ आणि कानू येतात आणि त्याचं बोलणं ऐकतात. बबलू बोलतो, सोहम मागं बघ, त्यांनी सगळं ऐकलंय. सोहम मागे बघतो आणि त्यांना बघून चांगलाच दचकतो. सोहम बोलतो, तुम्ही ते काय करताय? तेव्हा सखदेव बोलतो, आम्ही सगळं ऐकलंय, याचा अर्थ या सगळ्याची तुम्हाला आधीपासूनच कल्पना आहे. तर सोहमराव, आम्हाला कळलंय सावली आणि सारंगरावांमध्ये नवरा बायकोचं नातं नाहीये, पण आम्हाला असं वाटतंय जावई बापू आणि साऊची जोडी ना साक्षात विठ्ठलानेच बनवली आहे आणि तोच यातून काहीतरी मार्ग दाखवेल. तेव्हा बबलू बोलतो, हो ना, म्हणून त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी आम्ही काहीतरी प्लॅनिंग करत असतो. तेव्हा सखदेव बोलतो, असं आहे का, मग तुमच्या टीममध्ये आम्हाला सुद्धा घ्या की. आणि हे ऐकून बबलू जाम खुश होतो. तो बोलतो, अरे वा, ही तर फार चांगली गोष्ट आहे, तुम्हा तिघांचं माझ्या अल्फाबिटा टीममध्ये स्वागत आहे. असं म्हणतच हे पाचही जण हात मिळवणी करतात. इकडे आपण पाहतो तर काय, जयंती भैरवीला फोन करते. भैरवी फोन उचलते आणि बोलते, बोला काय काम आहे? तेव्हा जयंती बोलते, भैरवी माई, अहो तुमच्या फायद्याची एक खबर आणली आहे, पण मला एक सांगा, तुम्ही मला काय गिफ्ट द्याल? तेव्हा भैरवी बोलते, बोल तुला काय गिफ्ट हवंय? तेव्हा जयंती बोलते, मला साडी हवी आहे. तेव्हा भैरवी बोलते, ही खबर जर महत्वाची निघाली ना तर साडी काय, अगं तुला दागिने सुद्धा देऊ. तेव्हा जयंती बोलते, मग ऐका तर, सारंग आणि सावलीना वेगवेगळे झोपतात. यावर भैरवी बोलते, मग मी काय करू, ही खबर माझ्या कामाची नाहीये, ठेव फोन. असं म्हणतच ती जयंतीचा पचका करते. दुसऱ्या दिवशी आपण पाहतो तर काय, सकाळी सकाळी घरातली सगळी मंडळी चहा पीत बसलेली असते. सावलीच्या हातची कॉफी सोहम, सारंग आणि बबलू तिघेही मस्तपैकी पीत बसलेले असतात. आणि तेवढ्यातच तिथे रामभाऊ येतात आणि बोलतात, राम कृष्ण हरी. एकनाथ त्यांना पाहतो आणि बोलतो, रामभाऊ तुम्ही, अहो या ना, तुमचं स्वागत आहे, काही महत्वाचं काम आहे का? तेव्हा रामभाऊ बोलतात, हो, संध्याकाळी आपला कार्यक्रम आहे ना, त्यामध्ये अभिषेक करायचा आहे आणि हा जर अभिषेक नवीन दाम्पत्याच्या हस्ते झाला ना तर फार आनंद होईल. हा अभिषेक जर जावई बापू आणि सावलीच्या हस्ते झाला तर गावकऱ्यांना खूप आनंद होईल. तेव्हा जयंती बोलते, ओ रामभाऊ, तुम्हाला काय आमचे जावई बापू रिकाम टेकडे वाटले का? नाही नाही, त्यांना असलं काही जमणार नाही. सारंगराव सांगून टाका, तुम्ही सांगून टाका, तुम्हाला हे काय जमणार नाही. तेव्हा सखदेव बोलतो, हो जयंती कधी नव्हे ते खरं बोलतीये, सारंगरावांना हे जमणार नाही, खरंच जमणार नाही. तेवढं तर सारंग बोलतो, दादा थांबा, मी अभिषेक करायला तयार आहे. आणि सारंगचा हा निर्णय ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो, सुखद धक्का बसतो. आणि हे ऐकून रामभाऊ फार खुश होतात. ते बोलतात, जावई बापू तुमचे खूप खूप आभार.
पण अभिषेक घालताना तुम्हाला तुमचे कपडे घालून चालणार नाही, तुम्हाला सोवळा घालावा लागेल. संध्याकाळी तुम्हाला हा सोवळा नेसून यावा लागेल. आणि साऊ, अभिषेकाला येताना तुला ही साडी नेसून यायची आहे आणि साऊ तुला नऊवारी साडी नेसून यायची आहे. तुम्हा दोघांना जमेल ना? तेव्हा सारंग बोलतो, हो हो जमेल, नक्कीच जमेल. रामभाऊ ठीक आहे बोलतात आणि तिकडून निघून जातात. पुढे आपण पाहतो तर काय, हा सोहम ताराला झाडाच्या मागे भेटायला बोलवतो आणि चक्क तारा साडी नेसून येते. तारा इतकी सुंदर दिसत असते, सोहम तर तिच्याकडे बघतच राहतो, पूर्णपणे लट्टू होतो, फिदा होतो. तेव्हा सोहम बोलतो, तारा खरंच या साडीमध्ये तू खूप छान दिसतेस. तेवढ्यातच बबलू सोहमच्या कानात बोलतो, सोहम आता जोडी झालीये तर एकत्र विठ्ठलाचे दर्शन घ्या आणि अजिबात टेन्शन घेऊ नकोस, मी राखण करतो, कोणालाच मंदिरात जाऊ देणार नाही. तेव्हा सोहम बोलतो, thanks बाबा. आणि तारा चल ना मंदिरात जाऊया का, दर्शन घेऊया. तारा बोलते, हो जाऊया ना. तेव्हा तारा बोलते, ठीक आहे. सोहम तिचा हात पकडतो आणि दोघेही मंदिरात जातात विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी. आणि तेवढ्यातच तिथे तावातावाने ही सावली येते आणि मंदिरात जाऊ लागते. पण बबलू मात्र तिला अडवतो आणि बोलतो, ओ वहिनी, ओ थांबा, कुठे चाललाय, मंदिरात जाऊ नका. तेव्हा सावली बोलते, बबलू दादा प्लीज मला अडवू नका, मला विठ्ठलाचे आभार मानायचेत, कारण सारंग सरांनी अभिषेक करायला होकार दिलाय आणि हे सगळं माझ्या विठ्ठलानेच घडवून आणलंय बघा. आणि त्याचे आभार मानले नाहीत ना तर तो माझ्यावरती नाराज होतो आणि मी त्याला नाराज करू शकत नाही, त्यामुळे प्लीज मला जाऊ द्या, माझ्या विठ्ठलाचे आभार मानू द्या. पण सावली काय त्याचं ऐकत नाही, ती सरळ मंदिरात जाते आणि सोहम व ताराला रंगे हात पकडते. पण सारा मात्र सावलीवरती ओरडते, ती बोलते, सावली तू इथे काय करतेस? तेव्हा सोहम बोलतो, अगं तारा ती इथेच राहते ना, बहुतेक दर्शनासाठी आली असेल. तेव्हा तारा बोलते, सावली माझी तुझ्याकडे एक रिक्वेस्ट आहे, मी इथे दर्शनासाठी आली आहे ना हे प्लीज मम्माला सांगू नकोस, कारण मी तिला इथे न सांगता आली आहे. तेव्हा सावली बोलते, पण का, तुम्ही तर फक्त दर्शनासाठी आलाय ना, ही काय इतकी मोठी गोष्ट नाहीये लपवण्यासारखी. तेव्हा तारा बोलते, अगं ही मूर्ख सावली, तुला माहीत नाहीये का भैरवी माई कशी येते, तिला काम नसताना घरातून बाहेर पडलेलं नाही आवडत. पण सोहमला मात्र खूप राग येतो, तो बोलतो, तारा तू ज्या टोनमध्ये माझ्या वहिनीशी बोललीस ना ते मला नाही आवडलेलं, पुन्हा असं बोलायचं नाही, ती माझी वहिनी आहे लक्षात ठेव. मला मान्य आहे ती आधी तुझी असिस्टंट होती, पण आता ती माझी वहिनी आहे आणि ती खूप चांगली आहे अगं. तेव्हा तारा बोलते, सॉरी सोहम, माझ्याकडून चूक झाली, पुन्हा मी सावलीशी अशा टोनमध्ये बोलणार नाही. इकडे आपण पाहतो तर काय, सारंग त्याच्या खोलीत असतो आणि सोहळा नेसत असतो, पण त्याला काय नेसायला जमत नसतं. आप्पू त्याची मदत करत असतो, पण त्यालाही काही जमत नसतं. आप्पू बोलतो, ताजी अहो तुम्ही इतक्या मोठ्या कंपनीचे मालक आहात, पण तुम्हाला साधी धोतर नेसता येत नाही, हे फार चुकीचं आहे. अहो तुम्ही तर हिरो आहात हिरो, तुम्हाला सगळं आलं पाहिजे. तेव्हा सारंग बोलतो, अप्पू एक काम कर, माझा मोबाईल आण आणि त्यामध्ये यूट्यूब उघड. तेव्हा यूट्यूबचे व्हिडिओ बघून तो सोहळा नेसायचा प्रयत्न करतो, पण त्याला काही जमत नाही. तेव्हा अप्पू बोलतो, दाजी तुम्ही थांबा, मी माझ्या अक्कीला बोलून आणतो, अहो तिला ना लई भारी सोहळा नेसता येतो. असं म्हणत असतो सावलीकडे पळत पळत जातो. सारंग त्याला अडवण्याचा प्रयत्न करतो, पण अप्पू काही थांबत नाही. इकडे आपण पाहतो तर काय, सावली विठ्ठलाचं दर्शन घेते आणि सोहम जवळ जाते. तारा सुद्धा तिकडून निघून गेलेली असते.
आणि सावलीला कळून चुकलेलं असतं यांचं काहीतरी झेंगाट आहे. ती मुद्दामच सोहमला बोलते, सोहम भाऊजी आज तारा मॅडम साडीमध्ये खूप छान दिसत होत्या ना? तेव्हा सोहम बोलतो, हो ना, तारा काही दिसत होती अगदी परी. आणि अशा प्रकारे त्याचं सत्य त्याच्या तोंडावरती आलेलं असतं. आणि हे पाहून सावली जोरजोरात हसू लागते आणि त्याला चिडवू लागते आणि बोलते, भाऊजी टेन्शन घेऊ नका, मी कोणाला सांगणार नाही. आणि आजचा भाग इथे संपतो. तर 11 तारखेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, अप्पू सावलीकडे येतो आणि बोलतो, अक्के अगं चल ना, सारंगदाजींना जरा मदत कर, त्यांना सोळा नेसता येत नाही. असं म्हणतच तो सावलीला सारंगकडे घेऊन जातो. सावली आता त्याला धोतर नेसण्यामध्ये मदत करू लागते आणि हे सगळं करत असताना दोघे एकमेकांच्या खूप जवळ आलेले असतात. पण तिने मागून आतमध्ये हात घातल्यामुळे सारंगला खूप लाज वाटत असते. सावली आता पुढे येते, ती आता पुढच्या निऱ्या आत घालू लागते. पण सारंग काही तिला पुढे हात घालू देत नाही. तो जोरातच ओरडतो, नाही नाही, पुढे हात घालू नकोस, मागे हात घातलास तितका पुरे, पण पुढे नाही. असं म्हणतच तो पुढच्या निऱ्या खोचतो आणि बोलतो, बाय the way सावली, छान नेसवलाय सोळा. आणि ऐकून सावलीला खूप छान वाटतं. आणि बरोबर त्याच वेळेला ही जयंती तिच्या डान्सची रील शूट करत असते आणि बरोबर तिच्या बॅकग्राऊंडला सावली सारंगला सोळा नेसतानाचा व्हिडिओ शूट होतो. म्हणजे त्या व्हिडिओमध्ये हे सगळं दिसतं आणि हा व्हिडिओ ऐश्वर्यापर्यंत पोहोचतो. ते पाहून ऐश्वर्या बोलते, अरे बापरे, ही मुलगी तर सारंगच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते, मला काही एक करून त्या दोघांना दूर केलंच पाहिजे. इकडे आता सारंगचा आवरल्यानंतर सावली सुद्धा तिच्या खोलीत जाते आणि नऊवारी साडी नेसून बाहेर येते आणि खूप छान दिसत असते. सारंग तर तिच्याकडे बघतच राहतो. दोघे आता मंदिरात जाता जोडीने अभिषेक करतात आणि हे सगळं करत असताना मंत्रोच्चार करायचा असतो, तेही अगदी सुरात. तेव्हा हे सगळं करत असताना सावलीचा खरा आवाज सारंगच्या समोर येईल का हे बघणं रंजक ठरणार आहे. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी चॅनलशी कनेक्टेड राहा.